बुद्धभूमीच्या कणाकणातून, प्रत्येकाच्या मनामनातून पेरत आहे एकच हुंकार, करा मुक्त महाबोधी महाविहार. बौद्धगया येथील महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावे यासाठी धरणे आंदोलन संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चर्चित विषय बौद्धगया आंदोलनासंदर्भात. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कतर्फे देशभर देशव्यापी चरणबद्ध आंदोलन जाहीर करण्यात आले आहे. भारतातील 32 राज्यात 730 जिल्ह्यात आणि 3500 तालुक्यात जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना देशभर देशभरातील बौद्धांच्या तीव्र भावना कळविण्यात येत आहेत. महाबोधी महाविहार राजा सम्राट अशोकाने बांधला होता. बुद्ध काळातच याचं महत्त्व वाढलेले होते. बुद्धगया बिहार येथील तथागत भगवान बुद्धाच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाचे ठिकाण असून येथे देश विदेशातून रोज प्रचंड गर्दी असते. तसेच श्रद्धेने देश विदेशातून प्रत्येक महिन्याला करोडो रुपयाची श्रद्धाळू दान देत आहेत. मात्र हे बौद्ध विहार गैरबौद्धांच्या ताब्यात आहे. 9 सदस्यांपैकी 5 सदस्य यात ब्राह्मण आहेत. गैरबौद्धांच्या ताब्यात हे महाविहार असा ताबा आहे. हा कब्जा हटवण्यासाठी महाबोधी महाविहार मंदिर कायदा 1949 रद्द करावा असा देशभर सध्या जोर वाढलेला आहे. राज्यघटनेच्या कलम 13 मध्ये असे म्हटले आहे की भारतीय राज्यघटना लागू झाल्यावर 26 जानेवारी 1950 पूर्वी केलेले सर्व कायदेशीर तरतुदी निरर्थक मानल्या जातील. मग बिहार सरकारने बौद्धगया मंदिर कायदा 1949चा रद्द का केला नाही असा प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसतो आहे. या संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून बौद्धगया येथे भिक्खू संघातर्फेही मोठ्या प्रमाणात आंदोलन सध्या सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय समोरच आज दिवसभर धरणे आंदोलन करत दुपारी जळगाव जिल्हाधिकारी यांना बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क संघटनेच्या वतीनं राष्ट्रपतींना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी बामसेफ सहयोगी संघटनेसोबत समविचारी संघटनेचाही यावेळी सहभाग दिसून आला. तसेच यावेळी गेंदा मिल तक्षशील बुद्धा विहाराचे भदंत संघपाल जे 81 वर्षाचे आहेत हे यावेळी उपस्थित होते. पुन्हा दिनांक 11 मार्च रोजी शांती यात्रेचेही आयोजन जळगाव शहरातील सर्व बुद्ध विहार संयोजन समितीतर्फे आयोजित करण्यात येत असून सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रेल्वे स्टेशन ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव अशा मार्गाने शांती यात्रा निघून नंतर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज बेळे, जळगाव.